श्री स्वामी समर्थ. कधी तुम्हाला असा प्रश्न पडतो का की इतके प्रयत्न करूनही काही गोष्टी आपल्या मनासारख्या का घडत नाहीत? कर्ज कमी होत नाही, घरात वारंवार वाद होतात, पैसा टिकत नाही आणि प्रत्येक कामात अडथळेच येतात. शास्त्र सांगते, वर्षातून एकच असा दिवस येतो जेव्हा शिवतत्व अत्यंत जागृत असते. त्या दिवशी श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने शिवलिंगावर एक विशिष्ट वस्तू अर्पण केली तर आयुष्यातील मोठ्यात मोठ्या अडचणी दूर होण्यास सुरुवात होते. पण हीच गोष्ट अनेकांना माहिती नसते. सर्वजण पूजा करतात, अभिषेक करतात, मात्र नेमकी कोणती वस्तू अर्पण करायची हे माहीत नसल्यामुळे अपेक्षित फळ मिळत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, तुमच्या समस्येनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर नेमकी कोणती वस्तू अर्पण करायची आणि ती कशी करायची. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढे सांगितलेली माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकते. नमस्कार मंडळी, असं म्हणतात की महाशिवरात्रीला जो भक्त श्रद्धेने मनापासून शिवपूजा करतो, शिवलिंगावर अभिषेक करतो, त्याच्या मनातील अगदी कठीण इच्छासुद्धा पूर्ण होतात. त्याला भगवान शंकर आणि माता पार्वतीचा आशीर्वाद लाभतो. त्याच्या आयुष्यातील पाप, दुःख, अडथळे हळूहळू दूर होऊ लागतात. म्हणूनच या दिवशी काही विशिष्ट उपाय केले तर त्याचे परिणाम अत्यंत चांगले मिळतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक नाही तर अनेक प्रभावी उपाय सांगणार आहे, जे तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर काही विशिष्ट वस्तू अर्पण करून करू शकता. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, हे उपाय केवळ कृती म्हणून करू नका, तर पूर्ण भक्तिभावाने, श्रद्धेने आणि विश्वासाने करा. कारण भोलेनाथांना मोठमोठे विधी नको असतात, त्यांना हवी असते ती तुमची भावना. चला आता सर्वप्रथम जाणून घेऊया महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या समस्येसाठी शिवलिंगावर कोणती वस्तू अर्पण करायची आणि ती कशी करायची. महाशिवरात्रीच्या दिवशी हे उपाय करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ आणि भावना. हा उपाय तुम्ही सकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, कारण या दिवशी जागरणाला विशेष महत्त्व आहे. रात्रीच्या वेळी शिवतत्व अधिक सक्रिय असते असे मानले जाते. त्यामुळे शक्य असेल तर संध्याकाळनंतर किंवा रात्री हा उपाय करणे अधिक लाभदायक ठरते. प्रयत्न करा की हा उपाय तुम्ही मंदिरात जाऊनच करा. मंदिरातील वातावरण, मंत्रोच्चार, घंटानाद, धूपदीप यामुळे मन एकाग्र होते. मात्र जर आसपास मंदिर नसेल किंवा जाणे शक्य नसेल तर हा उपाय तुम्ही घरातील शिवलिंगासमोरही करू शकता. आता सर्वात पहिला आणि अत्यंत प्रभावी उपाय पाहूया. हा उपाय आहे कर्जमुक्तीसाठी. आजच्या काळात अनेक जण घराचे कर्ज, गाडीचे कर्ज, व्यवसायाचे कर्ज किंवा इतर आर्थिक देणी यामुळे त्रस्त असतात.
कितीही प्रयत्न केले तरी कर्ज कमी होत नाही अशी परिस्थिती निर्माण होते. अशावेळी महाशिवरात्रीचा हा उपाय अतिशय उपयोगी ठरतो. या दिवशी तुम्हाला शिवलिंगावर उसाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे. मंदिरात जाताना सोबत दोन गोष्टी नक्की घ्या. एक म्हणजे शुद्ध पिण्याचे पाणी आणि दुसरे म्हणजे ताज्या उसाचा रस. मंदिरात पोहोचल्यावर सर्वप्रथम शांतपणे उभे राहा, मन स्थिर करा. नंतर शिवलिंगावर थोडेसे शुद्ध जल अर्पण करा. यानंतर हळूहळू उसाचा रस शिवलिंगावर अर्पण करा. अभिषेक करत असताना मनात किंवा हळू आवाजात Om Namah शिवाय, Om Namah शिवाय हा मंत्र जपा. मंत्र जपत राहिल्याने मनातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. उसाचा रस अर्पण झाल्यानंतर पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने शिवलिंग स्वच्छ धुवा. यानंतर एक स्वच्छ बेलपान घ्या. त्या बेलपानाला थोडे चंदन लावा आणि ते शिवलिंगावर अर्पण करा. दोन्ही हात जोडून, डोळे मिटून मनापासून भगवान शिवशंकरांकडे कर्जमुक्तीची प्रार्थना करा. देवा, माझ्यावर असलेले कर्ज लवकरात लवकर फेडण्याची ताकद मला दे, योग्य मार्ग दाखव, माझ्या प्रयत्नांना यश दे, अशी मनोभावे प्रार्थना करा. हा उपाय अत्यंत श्रद्धेने केल्यास हळूहळू परिस्थितीत बदल होऊ लागतो, अडचणी कमी होतात, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग सापडू लागतात. काही लोकांच्या आयुष्यात अशी वेळ येते की कितीही प्रयत्न केले तरी कामे यशस्वी होत नाहीत. प्रत्येक गोष्टीत अडथळे येतात. मनात उत्साह असतो, कष्टही घेतले जातात, पण शेवटी अपयशच हातात येते. हळूहळू आत्मविश्वास कमी होतो, चिडचिड वाढते आणि घरातील वातावरणही तणावपूर्ण बनते. पती पत्नीमध्ये सतत वाद होणे, बोलण्याचे भांडणात रूपांतर होणे, घरात शांतता न टिकणे ही सुद्धा एक मोठी समस्या असते. अशावेळी महाशिवरात्रीच्या दिवशी एक अत्यंत प्रभावी उपाय करता येतो. या दिवशी तुम्हाला शिवलिंगावर धोत्र्याचे फळ अर्पण करायचे आहे. धोत्र हा भगवान शिवांना अतिशय प्रिय मानला जातो. त्यामुळे या दिवशी धोत्र्याचे फळ अर्पण केल्याने मनातील नकारात्मकता, अडथळे आणि घरातील तणाव कमी होण्यास मदत होते. हा उपाय करताना सर्वप्रथम चंदनाचे पेस्ट तयार करा. त्या पेस्टने संपूर्ण धोत्र्याचे फळ हलक्या हाताने लावा. नंतर एक स्वच्छ पाण्याने भरलेला कलश घ्या आणि हे धोत्र्याचे फळ सोबत घेऊन मंदिरात जा. मंदिरात गेल्यावर प्रथम शिवलिंगावर शुद्ध पाणी अर्पण करा. त्यानंतर हे चंदन लावलेले धोत्र्याचे फळ शिवलिंगावर अर्पण करा. दोन्ही हात जोडून, डोळे मिटून, मन शांत करून प्रार्थना करा. देवा, माझ्या आयुष्यातील अडथळे दूर कर, प्रत्येक कामात यश दे, आमच्या घरात शांतता आणि प्रेम राहू दे, अशी मनापासून विनंती करा.
हा उपाय केल्याने मनातील चंचलता कमी होते, घरातील वाद हळूहळू कमी होतात आणि व्यक्तीच्या प्रयत्नांना यश मिळू लागते. याचबरोबर समाजात मानसन्मान मिळत नसेल, लोक तुमचे ऐकत नसतील, सतत अपमान सहन करावा लागत असेल तर त्यासाठीही एक सोपा उपाय आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर साखर अर्पण करा. साखर अर्पण करताना मनात गोडवा ठेवा. जशी साखर गोड असते तशीच तुमची वाणी, तुमचे वर्तन आणि तुमचे संबंध गोड होवोत अशी प्रार्थना करा. या उपायामुळे समाजात मान वाढतो, लोक तुमचे ऐकू लागतात आणि संबंध सुधारू लागतात. काही लोक सतत आजारी पडत असतात. छोट्या छोट्या कारणांनी दवाखान्याची पायरी चढावी लागते. औषधे घेतली जातात, उपचार केले जातात, पण शरीरात ऊर्जा जाणवत नाही, मनही थकल्यासारखे वाटते. अशावेळी महाशिवरात्रीचा दिवस आरोग्यासाठी प्रार्थना करण्याची अतिशय योग्य संधी असते. जर तुम्हाला किंवा तुमच्या घरातील कोणाला सतत आरोग्याच्या तक्रारी असतील तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर आवळ्याचा रस अर्पण करा. आवळा आयुर्वेदात अत्यंत गुणकारी मानला जातो. तो आरोग्य, ताकद आणि दीर्घायुष्याचे प्रतीक आहे. मंदिरात जाताना ताज्या आवळ्याचा रस सोबत घ्या. सर्वप्रथम शिवलिंगावर शुद्ध पाणी अर्पण करा. त्यानंतर हळूहळू आवळ्याचा रस अर्पण करा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय हा मंत्र जपा आणि मनात आरोग्य, ऊर्जा आणि दीर्घायुष्याची प्रार्थना करा. रस अर्पण झाल्यानंतर पुन्हा थोडे पाणी अर्पण करा. हा उपाय श्रद्धेने केल्यास मन शांत होते, सकारात्मक विचार वाढतात आणि आरोग्य सुधारण्यासाठी मानसिक बळ मिळते. आता पाहूया पती-पत्नीच्या नात्यातील तणावासाठी उपाय. घरामध्ये सतत किरकोळ कारणांवरून वाद होत असतील, संवाद कमी झाला असेल, प्रेम आणि समजूत कमी होत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर केशर अर्पण करा. केशर हे सौंदर्य, शांती आणि मंगलतेचे प्रतीक मानले जाते. थोडेसे केशर पाण्यात मिसळा आणि ते शिवलिंगावर अर्पण करा. दोघांनी मिळून हा उपाय केला तर अधिक चांगले. शक्य नसेल तर पती किंवा पत्नी यांपैकी कोणी एक जरी केला तरीही चालेल. अर्पण करताना प्रार्थना करा, देवा, आमच्या नात्यातील कटुता दूर कर, प्रेम, विश्वास आणि समजूत वाढू दे. या उपायामुळे मनातील राग, अहंकार कमी होण्यास मदत होते. नात्यातील गोडवा परत येऊ लागतो. अनेकांच्या आयुष्यात पैशांची समस्या ही सतत डोकेवर काढत असते. पैसा येतो पण टिकत नाही. अचानक खर्च उभे राहतात. कधी इतरांकडून पैसे उसने घ्यावे लागतात. कितीही कष्ट केले तरी आर्थिक स्थैर्य मिळत नाही, अशी तक्रार अनेक जण करताना दिसतात. अशावेळी महाशिवरात्रीचा हा दिवस आर्थिक उन्नतीसाठी प्रार्थना करण्याची मोठी संधी देतो. या दिवशी तुम्हाला शिवलिंगावर अत्तर अर्पण करायचे आहे. अत्तराचा सुगंध मनाला प्रसन्न करतो, वातावरण शुद्ध करतो. मंदिरात जाताना थोडेसे अत्तर सोबत घ्या. सर्वप्रथम शिवलिंगावर शुद्ध पाणी अर्पण करा. त्यानंतर अत्यंत आदराने आणि हलक्या हाताने अत्तर शिवलिंगावर लावा किंवा अर्पण करा.
दोन्ही हात जोडून प्रार्थना करा, देवा, आमच्या नात्यातील कटुता दूर कर, प्रेम, विश्वास आणि समजूत वाढू दे. या उपायामुळे मनातील राग, अहंकार कमी होण्यास मदत होते, नात्यातील गोडवा परत येऊ लागतो. याचबरोबर आयुष्यात सतत अडचणी येत असतील, संकटे पाठ सोडत नसतील, घरात नकारात्मकता जाणवत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर विड्याचे पान अर्पण करा. एक स्वच्छ ताजे विड्याचे पान घ्या, ते शिवलिंगावर अर्पण करा. अर्पण करताना प्रार्थना करा, देवा, माझ्या आयुष्यातील संकटे दूर कर, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ दे, प्रत्येक कामात यश मिळू दे. विड्याचे पान अर्पण केल्याने मनातील भीती, असुरक्षितता कमी होते, आत्मविश्वास वाढतो, घरातील वातावरण हलके आणि प्रसन्न होऊ लागते. अशा प्रकारे तुमच्या ज्या अडचणी असतील त्या अडचणीप्रमाणे ही वस्तू महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर अर्पण करा. आता आपण पाहिले की महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या अडचणीप्रमाणे शिवलिंगावर कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आणि त्या कशा पद्धतीने करायच्या. पण या सर्व उपायांपेक्षा एक गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमची भावना, तुमची श्रद्धा आणि तुमचा विश्वास. महाशिवरात्रीच्या दिवशी शक्य असेल तर लवकर उठा, स्नान करून स्वच्छ साधे कपडे परिधान करा. दिवसभर शक्य तितके मन शांत ठेवा, कोणावर राग करू नका, वाईट बोलू नका. शक्य असेल तर उपवास करा किंवा साधा सात्विक आहार घ्या. या दिवशी Om Namah शिवाय या मंत्राचा जप वेळोवेळी करत राहा. घरात शिवभजन, शिवमंत्र लावा, संध्याकाळी दिवा लावा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे रात्री थोडा वेळ तरी जागरण करण्याचा प्रयत्न करा, कारण या रात्रीचे जागरण अत्यंत पुण्यदायी मानले जाते. मंदिरात जाऊन उपाय करत असाल तर घाईगडबड करू नका, शांतपणे, एकाग्रतेने, प्रेमाने पूजा करा. प्रत्येक वस्तू अर्पण करताना त्यामागील भावना जिवंत ठेवा. लक्षात ठेवा, भोलेनाथांना मोठेपणा आवडत नाही, त्यांना साधेपणा, प्रामाणिकपणा आणि भक्ती आवडते. तुम्ही मनापासून केलेली छोटीशी पूजासुद्धा त्यांना प्रिय असते. या सर्व उपायांचा सारांश असा: कर्जमुक्तीसाठी उसाचा रस, अडथळे आणि वाद कमी करण्यासाठी धोत्र्याचे फळ, मान सन्मानासाठी साखर, आरोग्यासाठी आवळ्याचा रस, वैवाहिक सुखासाठी केशर, आर्थिक उन्नतीसाठी अत्तर, संकट आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी विड्याचे पान. तुमच्या अडचणीप्रमाणे ही वस्तू महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर अर्पण करा आणि मनापासून प्रार्थना करा. श्रद्धेने केलेला हा उपाय नक्कीच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवेल. व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या पवित्र दिवसाचा लाभ घेता येईल. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन, उपयुक्त आणि भक्तिमय व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.